युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे थोडासा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी असणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या भरपूर असं सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, इतर काही लेख असतील, या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर एम्प्लॉयमेंट न्यूज, कोणकोणत्या जागा सुटतात महाराष्ट्रामध्ये किंवा केंद्र सरकारच्या नोकर भरतीमध्ये, राज्य सरकारच्या नोकर भरतीमध्ये कोणकोणत्या जागा सुटतात, हे पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती समजणार आहे. तर आज मी तुम्हाला मुख्य संपादक रामनाथ आंबाडे सर संपादित असणारा वर्तमान निर्णय साप्ताहिक, का ज्या साप्ताहिक महाराष्ट्रातल्या विद्यार्थीच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले जे साप्ताहिक ते म्हणजे वर्तमान निर्णय. आज तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अभ्यासिका क्लास सगळीकडे पोहोचलेले साप्ताहिक, ते पण मोफत मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला सर्वांना PDFच्या माध्यमातून. हे साप्ताहिक सर्व महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. तर या साप्ताहिकामध्ये काय आहे मित्रांनो, काय भेटणार आहे आपल्याला? दर सोमवार मंगळवारी हा पेपर तो आपल्याला भेटत असतो. याच्या माध्यमातून नक्की आपल्याला काय भेटणार आहे? रामनाथ आंबाडे सरांची ही जी संकल्पना होती हे कशासाठी होती, याच्या माध्यमातून आपल्याला काय भेटणार आहे हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हा पेपर आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती रोज येत असतो. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन करायचंय, कारण का तुम्हाला हा पेपर त्या टेलिग्राम चॅनलला दर सोमवारी मोफत मिळणार आहे. प्रत्येक अंक तुम्हाला मोफत देणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे खाली. ओके, आणि या अंकाची PDF copy व्हॉट्सअपला जर तुम्हाला मोफत मिळवायची असेल तर संपर्क करायचा आहे व्हॉट्सअपला 9028596157 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ग्रुपला जॉईन केलं जाल आणि ग्रुपला जॉईन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पेपर त्या ठिकाणाहून मिळत जाईल. ओके, ठीक आहे मित्रांनो, थोडक्यात पाहूया काय असणार आहे पेपरमध्ये. आपण खूप अभ्यास करतो सर, चालू घडामोडीचे मार्क जातात सर, याचे मार्क जातात सर, त्याचे मार्क जातात, भरपूर तयारी करत असतो आपण. का सर माझ्या ह्या विषयाचे मार्क जातात, सर माझ्या त्या विषयाचे मार्क जातात, गणिताला असं जातं सर, मला हे वेगळं वाचायला भेटलं नाही. नक्की आता कोणाच्या नवीन पदनियुक्त्या झाल्या, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे नक्की काय आहे, नुकतंच ध्वजारोहण झालं त्याबद्दल काय माहिती आहे, म्हणजे संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या पेपरमध्ये मिळणार आहे. थोडक्यात तुम्हाला दाखवतो, आत्ताच स्वातंत्र्य दिन भारताचा झाला आणि नेहरूंच्या विक्रमाजवळ पोहोचले नरेंद्र मोदी. तुम्ही पाहू शकता पंतप्रधान लाल किल्ल्यावरील ध्वजारोहण, आलं लक्षामध्ये. म्हणजे आता या ध्वजारोहणाची तुम्हाला संपूर्ण डीपमध्ये माहिती कुठंच भेटणार नाही. इव्हन पुस्तकात सुद्धा एवढी डीपमध्ये माहिती भेटणार नाही एखाद्या, तेवढी डीपमध्ये माहिती आहे पेपरमध्ये तुम्हाला भेटणार. तुम्ही पाहू शकता महत्वाच्या दिवसांचा क्रम लक्षात ठेवा, असंही अपडेटेड माहिती त्या ठिकाणी असते. अतिशय महत्वाचा असा पेपर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो भारताचा पहिला ध्वज कधी फडकला, दुसरा ध्वज कधी फडकला, तिसरा ध्वज कधी फडकला, सगळं टोटल माहिती या ठिकाणी आहे. लक्षामध्ये सहावा राष्ट्रध्वज केव्हा फडकला, आपल्या भारताच्या ध्वजावरती अशोक चक्र केव्हा आलं, पूर्ण अपडेटेड सगळी माहिती याच्यामध्ये तुम्हाला मिळत जाणार आहे लक्षामध्ये. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्तमान निर्णय तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जाहिराती सुटतात, बरेच जणांकडे मोबाईल नसतो, नेटवर्क नसतं, काही का आहे मोबाईल तर, आणि आपल्याला सुटलेल्या जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग ह्या सगळ्या जाहिराती केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, कोणत्याही डिपार्टमेंटच्या कोणत्याही विभागाच्या जाहिराती असतील, ह्या सगळ्या जाहिराती तुम्हाला एकत्रितरित्या ह्या पेपरच्या पानामध्ये दिलेल्या असतात. आलं लक्षामध्ये? तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला दिसतंय सगळ्या ह्या जाहिराती कुठे कुठे जाहिरात सुटल्यात हे पण पाहू शकता. तब्बल 12 पानी पेपर मित्रांनो, हा 10 पानं होते पूर्वी, आता त्यात 2 पानं ऍड झालेत. हे कोणासाठी ऍड केलेत? फक्त तुमच्यासाठी ऍड केलेत मित्रांनो. हे पानं फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, हो तुमच्यासाठी. का? कारण का त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट न्यूज आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अखत्यारीतील कोणत्याही पदभरतीची जाहिरात असेल तर ती त्या ठिकाणी तुम्हाला कळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्याच्या फेरबदलासह नवीन मंत्रिमंडळ, एकदम सुटसुटीत, एकदम कलरमध्ये, जिथल्या तिथं अपडेटेड, एकदम कप्पीकृत सारखं प्रॉपरली रेखीव पद्धतीने काम असतं ह्या पेपरचं. तुम्ही पाहू शकता कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे, मग कशाचे मंत्री कोण आहेत या ठिकाणी तुम्ही पूर्ण मंत्रिमंडळ दिसतंय, महत्वाचे महत्वाचे मंत्री तुम्हाला दिसतात. वरिष्ठ सभागृह विधान परिषद, कनिष्ठ सभागृह विधानसभा, त्याचे पक्ष, विरोधी पक्ष नेते वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी या पेपरच्या माध्यमातून तुम्हाला काय दिलेलं आहे. म्हणजे हा एका पेपरचा, असं प्रत्येक पेपरला वेगळा असणार आहे. आता इस्रोचे प्रमुख D V Narayan यांना GP Birla memorial पुरस्कार, मग त्याच्याबद्दल सगळी माहिती, मग त्या पुरस्काराची स्थापना कधी झाली, पुरस्काराचं वर्ष कोणतं, पुरस्काराचं आता मागचे कोण विजेते होते किंवा त्याचं पूर्णपणे स्वरूप कसं, सगळी माहिती याच्यामध्ये असते. त्यानंतर एखादा सराव संच पण असतो आपल्याला, MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी पण सराव संच असतो, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी पण सराव संच त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला असतो. किंवा काही अकॅडमीज आहात, अकॅडमीचेच पेपर असतील, काही लेखक असतील, तज्ज्ञ लेखक, त्या तज्ज्ञ लेखकांचे पेपर असतील, हे पेपर सुद्धा याच्यामध्ये असतात. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता विशेष म्हणजे प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला एक जिल्हा विशेष होणार आहे आणि प्रत्येक पेपरच्या अंकात तुमचा एक जिल्हा विशेष मधून एक जिल्ह्याचा पूर्णपणे अभ्यासक्रम पण कव्हर करून घेतला जाणार आहे. आता या अंकामध्ये भंडारा जिल्हा विशेष आहे, असे अनेक अंक येणार आहेत. दर सोमवारी साप्ताहिक आहे, दर आठवड्याला नवीन पेपर येतो आणि त्या पेपरच्या संदर्भात तुम्हाला अंक त्या ठिकाणी काय होतं मित्रांनो मिळत असतात. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळते. या ठिकाणी पाहू शकता भंडारा जिल्हा विशेष सगळी माहिती, IMP notes आहेत. ओके, त्यानंतर मित्रांनो वर्तमान निर्णय, भारत श्रीलंका नौदल सराव, राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार जाहीर, म्हणजे जे काही राष्ट्रीय घडामोडी आहेत, त्या राष्ट्रीय घडामोडींचा सुद्धा समावेश याच्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला असतो. आणि बघा तुम्हाला कोणत्या पुस्तकात एवढं रेखीव पद्धतीने, कोणत्या पुस्तकात एवढं अप टू डेट आहे, कोणत्या पुस्तकात एवढं कलर पॉईंट मुद्दे सुद्धा आहे नाही, तर हे ह्या पेपरमध्ये आहे आणि ते पण पेपर तुम्हाला मोफत मिळणार आहे. लक्षामध्ये त्यांना सांगितलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या टेलिग्रामवर जॉईन करा, तिथं तुम्हाला पेपर दर सोमवारी मोफत मिळत जाईल. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सपोज जय जवान करिअर अकॅडमीचा हा पेपर आहे, म्हणजे हे पेपर सुद्धा पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत या ठिकाणी पेपर उत्तरपत्रिकेसहित असणारे. त्याच्यानंतर वर्तमान निर्णय, ज्या क्रीडा घडामोडी घडतात आठवड्यामध्ये, काही ज्या महत्वाच्या क्रीडा घडामोडी, the rise of the hitman, Rohit शर्माच्या प्रेरणादायी प्रवासाचा वेध घेणारं पुस्तक आहे, हे पुस्तक आहे. मग ह्या पुस्तकाबद्दल संपूर्ण माहिती, त्याच्यात काय महत्वाचे मुद्दे आहेत, स्पर्धा परीक्षेसाठी इतर रोहित शर्मा संबंधित काही मुद्दे आहेत का, हे सगळं त्या ठिकाणी असतं. रोहित कृष्णा भारताचा बुद्धिबळ क्षेत्रातील 89वा ग्रँड मास्टर, मग 88 कोणता आहे, हे कुठले आहेत, काय आहे, वय काय, सगळी माहिती याच्यामध्ये तुम्हाला ह्या पेपरमध्ये दिली जाते. हा पेपर तुम्ही नक्की मित्रांनो वाचत चला. हा पेपर वाचल्याने तुमच्या पूर्णपणे अभ्यासक्रमामध्ये भर पडणार आहे. शुभमन गिलची निवड झाली, क्रीडाविषयी सगळ्या घडामोडी याच्यामध्ये असतात, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर महत्वाचे ऑपरेशन्स असतील, महत्वाचे संशोधन असतील किंवा जे काही असतील ते सगळे जागतिक घडामोडी, म्हणजे राज्य घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, जागतिक घडामोडी, म्हणजे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सगळ्या घडामोडींचा याच्यामध्ये पूर्णपणे समावेश केला जात असतो. त्याचबरोबर मित्रांनो साप्ताहिक स्पर्धात्मक बुलेटिन म्हणून तुम्हाला या ठिकाणी सगळं up to date, day to day बुलेटिनच्या माध्यमातून तुम्हाला 11 August, 12 August, 13 August, 14 August, 15 August day to day चालू घडामोडी पण या ठिकाणी विश्वसंचार म्हणून या ठिकाणी ह्या 10 नंबरच्या पेजवरती तुम्हाला दिल्या जातात. आतापर्यंत हे 10च पेज होते, मात्र आता 10 पेज न आता 2 पेज वाढलेले आहेत मित्रांनो. ते कशा वाढीसाठी वाढले, कोणासाठी वाढले? हो, आपल्यासाठी वाढले. सप्तरंगी करिअरच्या नवीन वाटा घेऊन आले आपले वर्तमान निर्णय एम्प्लॉयमेंट करिअर संधी. आता याच्यामध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कोणकोणत्या महत्वाच्या पदांच्या जागा सुटतात, त्या जागांची संपूर्ण माहिती याच्यामध्ये तुम्हाला दिलेली असते पेज क्रमांक 11ला. ओके, सगळी काही महत्वाची माहिती. त्यानंतर पेज क्रमांक 12 वरती सुद्धा एम्प्लॉयमेंट न्यूज मध्ये तुम्हाला पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी दिलेली असते. लक्षामध्ये अशा पद्धतीने मित्रांनो हा अतिशय सुंदर आणि अतिशय महत्वपूर्ण असा पेपर आहे. तुम्ही हा पेपर नक्की खरेदी करायचाच नाही मित्रांनो. लक्षामध्ये पेपर हा खरेदी करायचा नाही. आपल्याला अंकाची PDF मिळवण्यासाठी 9028596157 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचाच आहे तुम्हाला ती PDF मिळेल ग्रुपला, किंवा माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पेपर पूर्णपणे काय होणार आहे, मिळून या ठिकाणी जाणार आहे. लक्षात ठेवा, अतिशय दर्जेदार असा पेपर आहे मित्रांनो. एवढा दर्जात्मक पेपर कोणीही देत नाही, ते पण मोफत आहे तुम्हाला. नाहीतर ह्या पेपरची 20 ते 25 रुपये किंमत असते मित्रांनो. मात्र या ठिकाणी तुम्हाला तो मोफत मिळणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तो तुम्हाला या ठिकाणी मोफत मिळणार आहे. कोणता पेपर? वर्तमान निर्णय. मुख्य संपादक रामनाथ आंबाडे सर आमचे मित्रच आहेत, त्यांचा हा पेपर आहे. आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात विद्यार्थ्यापर्यंत हा पोहोचलेला हा पेपर आहे मित्रांनो. तुम्ही पण नक्की पेपर खरेदी नाही करायचा, तो आपल्याला मोफतच मिळणार आहे. याची हार्ड कॉपी पण लवकरच येते मित्रांनो. आता हा 33वा अंक आहे, दर आठवड्याला अंक येत असतो मित्रांनो. माझा टेलिग्राम चॅनल खाली मी त्या ठिकाणी देत असतो. नक्की पेपरचा आनंद घ्या मित्रांनो, नक्की पेपर वाचा. तुमचा चालू घडामोडी, GK, सामान्य गणित, बुद्धिमत्ता, सराव प्रश्न, राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, राज्य घडामोडी, त्यानंतर अंतराळी म्हणजे सामान्य ज्ञानचे प्रश्न असतील, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानचे प्रश्न असतील, स्पेशल काही मार्गदर्शक असतील, त्यांचं काही मार्गदर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय असतं त्या ठिकाणी दिल्या जातात. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ, सॉरी, अतिशय महत्त्वाचा असा पेपर आहे मित्रांनो. या पेपरच्या माध्यमातून तुम्हाला सगळी काय माहिती वेळच्या वेळेला मिळत जाते. आणि पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, नाशिक इथून सोबत एकाच वेळेस प्रसिद्ध होणारा पेपर म्हणजेच वर्तमान निर्णय. त्याच्यामुळे नक्की मित्रांनो वर्तमान निर्णय जॉईन करा आणि वर्तमान निर्णय या पेपरचा मोफत मध्ये लाभ घ्या. फक्त PDF तुम्हाला येत जाणार मित्रांनो, तुम्ही पेपरची PDF एकदम व्यवस्थितरित्या एकदम कलरमध्ये व्यवस्थित वाचू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. आगामी येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी वर्तमान निर्णय वाचणं आपल्याला गरजेचंच आहे. आलं लक्षामध्ये? Thank you मित्रांनो, धन्यवाद. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिली, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यावरती तुम्हाला मी पेपर देत जाईन. ओके, धन्यवाद, धन्यवाद. भेटूया आपण परत पुढच्या अंकामध्ये. ओके, चालते, धन्यवाद.